तुम्हाला काय हा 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 म्हणजे तुम्ही तमाशानी मालकीन का?
हा ना. हा
काही सोपारी बिपारी मग चालते का नाही?
चालू आहे ना.
हा, पाणी पाऊस बरं आहे का?
आवा
हा, बाई आता तुम्ही गमतवाले किती वा?
आम्ही हा ना.
बाई सर्व चांगलं आहे ना?
हो आज चांगलंय.
राहू द्या राहू द्या.
आव तुमचं काय चाललंय?
काही नाही, आमचा गवर भिजला बाई.
असं असं आ पाहुण्या कसं काय आलं?
हो गवर भिजला, आता काय करायचं? हो
कोण हात लावणार? ए हात लावणार? तुनी बायको, तुनी बायको
तुनी बायको, हा तुनी बायको का मानी बायको? अरे हा नो काय करणार?
हात लावू दे ना.
कठा कठा
कुठे घ्या चक्रम नाही ना, चक्रम विषय काय करतो ना ना उसाटतो काय ते काय
उसाट वाईले बाई कशाला अठा अठा भास्कर दाजी तवा मायाला लयच नाही.
बराबर सांगा होता.
भास्कर दाजी भगवानच्या सांगा हा बारीक पासून होडा मोठा वाघ नाव आज सुधी मग असे नाही. अना तुझ्या या घुबड्याला ईशन डायरेक्ट तुझ्या बायका साला या या लोक झोडी उठती ना झोटी मानी इज्जत मा बुरबुर करती ना तो तर सांगा ना दाजी भगवान जो भगवान जो तू कोणाला विसर दिला जो मग कोण्या बायकोला हात लावा पण असे तर आ आ
जोर बाबा झुरुक लावता तर काय नाही, पोका मोठल्यान दाबो ना तो
हा वजनी उस हा
नीरा हात लावला तरी काय नाही, पण हात लावला हेर ना मागून तोंड वाणी धरायला बी लागला.
हा हा हात वाणी नाही तोंड वाणी योईशाच राव हात वाणी धरणार तर काही नाही, तोंडवाणी काला धरायला पाहिजे. आज तू कर ना ईशानी करूला ना यांनी बायको ना ती.
मी करायचं. हा तुम्ही अठरा इशा करताय तर लिजाशे काय करशील?
आणि मग अठ अठ लावास आणि जो काय लागेल उसाट तू.
ए चंदू, पक्का गोष्ट उगीच ना रे.
हा ए मै पक्का दाबा तरी उगीच मै कज दाबा तर ती कज उगीच सांगू पाना उतारा मा सकाळी डेरीला परवडी पेट चाक.
उगीच.
ए काय चाललंय?
बाई तमाशावाला बाई तुमचा तमाशा दावा, जर तुमचा तमाशा आम्हाला पटला तर लगे उद्या आम्ही बेना देऊन जाऊ.
हो तमाशावाले. हा असं आवडला. हा आ पाहुण्या.
हा बाई तुम्हाला बेना किती?
हो आ पाहुण्या आधी सांगत ते आमची किंमत पासष्ट हजार आहे.
किती?
पासष्ट हजार.
न्यायशनी.
ए, काय रे? आ, मानाचं नाव नाहीस तू?
ए तू काय सांगनेस?
पासष्ट.
तुला सोपारी ना बेना कोडा तुम्हाला पैसे हजार मध्ये परवडणार तर मग काय सांगणार?
पासष्ट. हा. काय?
पैसठ नको, तुम्ही आयशी आयशी
ऐकी बरोबर ऐका म्हणजे आपल्या ऐका म्हणजे बरोबर.
हा तू काय ऐकनेस?
असणे.
हा मग कशा मग सांगेन का आशने इशा मग सांगेन का?
नी सांगत.
तुने आशनी असं नाही सांगायचं, मग तर आयशी सांगणार.
मी सांगायचं. हा तो माणूस कंग बोलली हा नाही सांगायचं, नाही सांगायचं.
आणि मग तुने आशनी इशे नाही सांगणे,
बेना लावला ना
आणि आयशी सांगणार, तुने आशने इशे नाही सांगणे, आणि मग तुने बी आशने न तुने बी आशने इशे नाही सांगणे.
नाही सांगायचं. कलाकार माणूस आहे ते सांगायचं का? सांगायचं.
पकेदम सांगणार, पण तुम्हाला बुद्धी पाहिजे ना बाई.
हा.
तुम्हाला नाच काम होऊ द्या, जर आम्हाला आवडला ते बेनादी देव.
असं. आवडलं. हा, पाहुण्या.
आयशी काय लाख रुपये देतील.
असं ना बसून बघा.
हा आयशी नाही लाख रुपये देतील. आमना अंगाशानी एक मुकुरदम धरा तर दुसरा मुकुरदम आमने तयारच. हा मला वायनी पोलीस स्टेशन मध्ये सोडा तरी मग मुकुरदम बदलेच करू, मला एक मुकुरदम चालत नाही ना.
असं ऐक ना तर माफी तर कोण
मग पाणी ठेवायला वायले टोले मला फाटे वायले टोले मन मग वायले टोले मग.
ऐक ना तर मला लावलास तर कोठं बांधव.
हा पचास हजार त्याच्या ना देशील पचास हजार.
हा तर सांगितलं ना गोणे दे निसतात
हा काच ना
लखन करा तरी गॅरंटी.
लखान कर जातीनं दाखला मागतरी आम्ही लोक सारखाच नाच काम तर दाखवत आहो.
तर बैस ना. ए रोशनी, ए बाई रोशनी.
खाला हानी टाकी दे फाणे.
मग काय करणार?
तो काय करणार? त्यांनी काय भूल करी? त्यांनी भूल करी का?
मला कोणाला पण दिला
हा? त्याला लाती वाई दिलास चक्रम, तू उठायस त्याला जोडास तो माणूस आहेस का?
चक्रम तू माणूस आहेस का?
अन खाशी हग्या खाशी काय रे?
मान खाशी हगी देव. हा ए आता उठणार ओशी बेशी हा मार टाकी दे पक्का दिदा.
हा आता जी उठनास उठशी बिटशी
आता नाही उठणार. त्यांना कंबरला खेळा मोठा दिदा मग दे पक्का दिदा मग हो हानी टाका. हा दे येने
कोणाने दिनास? माने बेस कर दिना चक्रम, माने बेस कर दिना माने दिनास.
ए माने दिना रे, माने दिना
येने दिदा.
ए तू आंधळास, माने बेस कर दिना ये मग काय आता उठ उठशी बिटशी
कशा करी काय सांगस? ओशी बेशी हा ईशा सांगा मा. ए कंबरने लातवानी दे ना कुलानी मिठी वाढ इच्छा इच्छा करो.
मला सोडवलं ती
आजू एक दिदा ना तो ती बोजना इच्छा इच्छा करो. ए पोसे पोके फाडी ना रो
ते भारी रो कोण रोग मला अठे सोडतात म्हणजे हे तो
कोण तर मग कसे देवजा बसा देवजा बस ना सगळं बस.
आता तठे बसा.
काय रे, काय करा, काय करणार तू?
येला अठून दिसत नाही तेव्हा हो नवरा शिरे बिरेला झोडवना
मागा नाही जोडा मजा तुला तमाशा आवडा, तमाशा करता आवडत तुला? आवडा तर कर ना.
तर सांग ना
काय करला
तर तू सांग शिटी.
आमने पोसे हरी करणार ना, तिसे माने हरी कर कर ना, कर ते पोसे हरी कर कर माने हरी कर ना.
हा अरे परवानगी मिळणी हे
करीत हे
अठणी जुगणार उजाड पोका चालतो.
आणि कडे झाला, चाल ना, कडे झाला, चाल ना.
आहे
तुला माता लगेच स्टेजवरून हेल्पाट दिन.
ना रे काय करो
काय करा किस मारा नाही काय करा
किसनी तुला कान पीस का टाकी ती. अरे पोशीला किस कशाक माराला?
कशा कोणी पोशी ये हा कोणा हो होय तर माईक
ही पोशी ये हा या पोशीना होत या पोशी समजायला काही नाही बा आता काही काही खायचा का?
म्हणजे म्हणजे उदाहरण
हा ई पोशीना होत या पोशीला काय होत किस मारूला पोशीना होत आपला होत
या होट कशा होट आपला होट काय करणार वल्ला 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 करणार.
होत काय करायला? वल्ला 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 करलेवाला वल्ला करलेवाला पोशी इशी धरूला इशी पोशीना होट आपला होट अंग दे उठता वारा हे इशाक मग आगडा आगडं लेवला एकदम नजीक एकदम नजीक आणि मग
हा हा इचे होट होट हम्म हा नजीक नजीक
मरी जाता आता मरी.
तो तो टेमका करी झोडे पाड्या तो.
अरे करंट आहे तो टेमकर झोडणार तो तर मरी जातास लागायचं असतं.
पण मग हात लावायचं नाही शे.
आता बाबा तुला होट वल्ला हय वल्ला हे तर करत का तो.
पण काय आता वल्ला वल्ला होई जाता.
वल्ला वल्ला.
असने गांडा रडता असं लागाय ना. ए बाई लवकर बोलव, दुसरी येऊ द्या.
असं आहे ना.
आहे ना अजून? बोलो बोलो.
ए ए अंजू, ए बाई अंजू.
चक्रम हेतर पांडू नका बाको टाकतात.
आता मला अख्खा इज्जत लुटी वेताय.
चक्रम
मग आता बायको होईल, तू कशा पडी गयास?
सोडवळ आले.
आता हेता हे जरा तर माझी पोशीला हातवर फिरवार
आणि तू काय करस? अरे ती पोशी हातवर फिरस, थोडी मोठी पोशी का हातवर फिरी मग बुट्या लावेल.
आणि हा
नरे कठा काय?
नमस्ते पाहुण्या.
नमस्ते. हा नरे कजा है कौन?
कज वो मेरा माल है, मेरा माल.
ये तेरा माल है, हाल कर देगा तेनी बेंबी बारी का.
आणि कज
मला तशी निब्बर बेंबीनी लागो मागीनी बोल हो मा तो बराबर सिग्नल धरेल हो एंटी फिरवी दिनेल. हे क्या बोलती तू?
हाँ क्या मैं बोलूं?
सुन चल आपले खांडूला ये तमाशा हिंदी हिंदी तुला बास खांडील.
सुना
ए अजून का फटाफट बोलाव.
हाँ आजू हाँ
ए बसायला बसायला.
ए तानो ए तानो माने काय इसा नेरा माने पोसी आना
हा कोणाने आणि आमने तानू. हा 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 म्हणजे तुला पोषण नाव कोणाने?
तानो माने हाँ तानो
तुने बी तानू आणि तुने तुने बी तानू.
हाँ तानो
हा हा तुनी यो ताने तिने मग ताने तानू पोषण नाव तुनी बी तानू हिनी बी तानू चुन्ना चुन्ना टाटा चुन्ना तुमने तानूने पोटमा मन्ना मुन्ना नवा जुना येऊ दे.
ए तानो ए बाई तानो.
Thank you thank you.
काय काय गुतणार?
ना तर मग कडे गयो. धन्यवाद. ये तानू तुला नाव तानू
हाँ हाँ
भारी. ए तानू गाठी वर करव तुने पोलकाला तर उदी लागणे.
हाँ.
काय?